कम्युनिटी पोलीसिंग कार्यक्रमाअंतर्गत खराडी पोलिसांनी रक्तदान शिबिराचे केले आयोजन. खराडी पोलीस स्टेशन, पुणे येथे कम्युनिटी पोलीसिंग कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 5/4/2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मदरहुड हॉस्पिटल व हिंजवडी ब्लड बँक यांचे संयुक्त विद्यमानाने व सहकार्यातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित रक्तदान शिबिरामध्ये खराडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांचे बरोबरच पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून 66 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. पोलिसांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामुळे नागरिकांनी पोलिसांचे कौतुक करून आभार व्यक्त केले. तसेच मदरहुड हॉस्पिटल व हिंजवडी ब्लड बँकचे डॉक्टर व स्टाफ यांनी उन्हाळ्यात रक्तपेढ्यांना रक्ताचा तुटवडा जाणवत असतो व अशा वेळी खराडी पोलिसांना रक्तशिबिर आयोजित करून चांगला उपक्रम राबवून सामाजिक कार्यामध्ये हातभार लावल्याबद्दल खराडी पोलिसांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4, पुणे शहर हेमंत जाधव, माननीय सहपोलीस आयुक्त येरवडा विभाग पुणे श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली खराडी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, सहपोलीस निरीक्षक सिद्धणा खाडेकर, पोलीस उपनिरीक्षक राहुल काळपे व पोलीस अंमलदार यांनी पार पडला आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.